सामाजिक न्यायमंत्री DILIP KAMBALE यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. WAINE SHOP परवाना मिळवून देण्याचं आमिष दाखवून फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पाहुयात हे प्रकरण नेमकं काय आहे.
सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळेंवर गुन्हा. दिलीप कांबळेंसह चौघांवर गुन्हा. 2 कोटींची फसवणूक केल्याचा कांबळेंवर आरोप. राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि सध्याचे सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. WAINE SHOPचा परवाना मिळवून देण्याचा आमिष दाखवून 2 कोटींची फसवणूक केल्याचा आरोप दिलीप कांबळेंवर आहे. औरंगाबाद कोर्टाच्या आदेशानं सिडको पोलीस स्थानकात कांबळेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एकंदरच ज्या पद्धतीने ही लाच घेतली, कशासाठी, तर दारूचं दुकानाचं लायसन्स देण्यासाठी मुख्यमंत्री मंत्री 4-4 वेळा भेटतो दिलीप कांबळेजी त्या फिर्यादीला, त्याची लुबाडणूक केली जाते, 1.5 कोटीची त्या ठिकाणी कॅशमध्ये लाच घेतली जाते, त्याच्यामध्ये 2.25 कोटीची लाच मागितली जाते, अकाउंटवरती ट्रान्सफर झालेले आहेत पैसे, हे सगळे पुरावे त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या मंत्र्याच्या PA पासून ते सगळेजण त्याच्यामध्ये आहेत, हेही त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. आणि न्यायालयानं ह्याचं त्या ठिकाणी पूर्णपणे दखल घेऊन यांच्यावरती गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. याच्यापेक्षा गंभीर बाब कुठली असू शकत नाही.
पैसे देऊनही WAINE SHOPचा परवाना मिळत नसल्यानं दिलीप कांबळेंविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान दिलीप कांबळे यांनी मात्र हे आरोप फेटाळलेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्या विरोधात षडयंत्र रचल्याचा दावा दिलीप कांबळेंनी केलाय. दिलीप कांबळे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि राज्य उत्पादन शुल्क मंत्री आहेत. महत्त्वपूर्ण मंत्रिपद असलेल्या व्यक्तीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे स्वच्छ प्रतिमा आणि पारदर्शक कारभाराचा दावा करणारे मुख्यमंत्री फडणवीस आता दिलीप कांबळेंवर काय कारवाई करतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मुंबईहून रामनाथ दवणेसह औरंगाबादहून इरफान मोहम्मद, Saam TV.